आपलं Vita देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमदार अनिल भाऊ बाबर यांनी शिंदे गटात प्रवेश केल्यावर संपूर्ण मतदारसंघ हा शिवसेनामय झाला. आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या मुशीत अनेक युवा नेतृत्व तयार झाली. त्यांच्या एका हाकेमध्ये हजारो युवा कार्यकर्ते मतदारसंघात उभे राहतात. पण प्रत्यक्ष अनिल भाऊंच्या गार्डी गावातील महादेव पांडुरंग सलवदे या युवा कार्यकर्त्याने पुणे येथे आपली राजकीय झलक दाखवताना थेट शिवसेना शिंदे गटाच्या I T सेलच्या महाराष्ट्र राज्य समन्वयकपदी झेप घेतल्याने त्यांची मोठी चर्चा होत आहे. गार्डी येथे जन्मलेले व गेल्या पाच वर्षापासून पुणे येथे कामानिमित्त गेलेल्या महादेव सलवदे यांनी आमदार अनिल भाऊ बाबर यांचा कट्टर कार्यकर्ता म्हणून ओळख निर्माण केली. युवा सेना Sangli जिल्हा प्रमुख सचिनदादा कांबळे यांच्या सहकार्याने पुण्यात शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या संपर्कात राहून त्यांनी युवा सेनेचे काम केले. युवा सेनेचे सचिव किरण साळी यांच्यासोबत युवा सेनेत काम करत असताना पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हा प्रमुखांशी संपर्क साधत युवा सेनेचे काम केले. शिवसेना वाढवण्यासाठी अनेक कार्यकर्ते जोडले, पक्षाचे अनेक कार्यक्रम घेतले आणि त्यांच्या या धडाकेबाज कामाची दखल शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी घेतली आणि या युवा सळसळत्या रक्ताला थेट महाराष्ट्र राज्यावर नेले.
युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी त्यांना सोशल मीडिया राज्य समन्वयक पदाची संधी दिली. Sangli जिल्ह्यातील शिवसेनेचे प्रथम आमदार अनिल भाऊ बाबर यांचे कट्टर समर्थक म्हणून त्यांची पुण्यातही ओळख आहे. युवा नेते सुहास भैया बाबर यांची आणि खासदार श्रीकांत शिंदे यांची मैत्री जगजाहीर आहे आणि महादेव सलवदे हेही बाबर गटाचे कट्टर समर्थक आहेत. त्यांनी युवा सेनेसाठी प्रामाणिकपणे काम केले आहे. त्यांच्या या कामाची दखल घेतल्यानेच ते राज्यपदावर काम करीत आहेत. त्यामुळे Sangli सह सबंध महाराष्ट्रातील शिंदे गटातील शिवसेनेत त्यांची मोठी चर्चा सुरू आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
दोन हजार दोनला सुरुवात केली आणि त्यावेळेला दहा बाय बारा पंधरामध्ये रूममध्ये फक्त सव्वा लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
दोन हजार दोन साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने एक लाख पंचवीस हजार रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी तीनशे कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.